शानदार एंटरप्राइजेस, एशियन पेंट जे एस डब्ल्यूचे अधिकृत विक्रेते. आमच्याकडे सर्व प्रकारचे कलर अगदी माफक दरात मिळतील. आमचा पत्ता मुंबई गोवा महामार्गाजवळ, कसाल, बालमवाडी. संपर्क ब्याण्णव बहात्तर अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस पंधरा.
कोकणची काशी असलेला श्री क्षेत्र कुणकेश्वरची महाशिवरात्र यात्रा पार पडते. प्रशासनाच्या सर्वच विभागांनी आपलं नियोजन जे आहे ते चोख बजावलेलं आहे. आरोग्य विभागाचं नेमकं नियोजन कसं आहे ते आपण जाणून घेतोय. आपल्या सोबतीनं sindhudurgचे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर श्रीपाद पाटील आहेत. डॉक्टर साहेब, खरं तर आपण आरोग्य विभाग दरवर्षी या ठिकाणी चोख भूमिका बजावत असताना नियोजन असतं, या वर्षीच्या यात्रेतलं आपलं नेमकं नियोजन कसं आहे?
हो. अ, सर्वप्रथम मी स- क्षेत्र अ, महारा महा महाशिवरात्रीनिमित्त जी यात्रा भरलेली आहे, सर्व भाविकांना सर्वप्रथम हार्दिक अ, शुभेच्छा व्यक्त करतो की त्यांची सर्व यात्रा सुफलपणे व सर्व अ, मनोकामना पूर्ण व्हाव्यात. अ, जिल्हा प्रशासनातर्फे अ, पालकमंत्री श्री अ, नामदार अ, माननीय नितेशजी राणे व कलेक्टर अ, अनिल पाटील यांच्या अध्यक्षतेखाली वारंवार आमच्या पूर्व बैठका झालेल्या आहेत. या पूर्व बैठकीमध्ये आम्ही आरोग्य विभागातर्फे या ठिकाणी दोन वैद्यकीय पथक ठेवलेले आहेत. एक श- भक्तनिवास मंदिराच्या बाजूला आहे, त्याचप्रमाणे एक जिल्हा परिषदमध्ये पण एक म, वैद्यकीय पथक ठेवलेलं आहे. त्याचप्रमाणे आम्ही काही गरज लागली सिरियस पेशंटला शिफ्ट करण्यासाठी एकशे आठची पण व्यवस्था केली. त्या एकशे आठच्या ॲम्ब्युलन्स आपण दोन ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे आपण safe house R H Devgad व तसंच इळे पी एस सीमध्ये आणि मिठबाव पी एस सीमध्ये पण आपण तयार ठेवलेलं आहे.
डॉक्टर साहेब, अ, काय सांगाल, एकूणच आरोग्य विभागाचं नियोजन तर आपण सांगितलं, काय शब्दामध्ये सर्व यात्रेकरूंना शुभेच्छा द्याल आरोग्य विभागाकडून?
येस, सर्व यात्रेकरूंना व भाविकांना माझ्याकडून व आरोग्य विभागाकडून खूप शुभेच्छा आहेत व कोणीही आजारी पडू नये ही सर्वात सर्वप्रथम मनोकामना आहे व श्री श्री क्षेत्र महाशिवरात्रीनिमित्त कुणकेश्वर यात्रेनिमित्त सर्व भाविकांना शुभेच्छा देतो.
राजेश हेदळकरसह साईनाथ गावकर, kokanshahi, Kunkeshwar.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू.